बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स, सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा, समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. लोकप्र लोकप्रतिनिधी म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे अशा काही नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्यानं अ, लोकप्रतिनिधी म्हणून ज्यांनी काम केलं ते एकनाथजी अ, त्रिभुवन आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, यावेळीची निवडणूक अ, जातीय समीकरणावरती जाते का? कारण तुम्ही अनेक निवडणुका अनुभवल्या आहेत आणि त्या लढल्या सुद्धा आहेत.
मी एकनाथराव त्रिभुवन, माजी सभापती वैजापूर. जातीवादाची निवडणूक ही म्हणताच येणार नाही, कारण दिनेश भाऊच्या अंगामध्ये कधी जातीवाद कधी आम्ही आयुष्यामध्ये बघितलेला नाही. मी गेली तीस ते चाळीस वर्ष या वैजापूरमध्ये राजकारण करतो, पण दिनेश भाऊचा स्वभाव हा अतिशय मनमिळाऊ, सर्वांना बरोबर घेऊन चालणारा आणि जातीवाद त्यांच्या तोंडून कधी ऐकलेला नाही. त्यामुळं जातीवादाचा या निवडणुकीमध्ये कुठलाच वैजापूर
प्राध्यापक आमदार रमेश बोरनारे जे आहेत त्यांनी तीन हजार कोटी रुपयांचा विकास केला.
त्यांनी जो विकास केलेला आहे त्या संदर्भामध्ये आम्ही मी जास्त खोलामध्ये जाणार नाही, परंतु शिवसेनेमध्ये ज्या बाळासाहेबांनी कधी सत्तेची अपेक्षा केली नाही, एकोणीसशे त्र्याऐंशीपासून नुसतं रिक्षावाले, तुमचे पानटपऱ्यावाले यांना आमदार केलं आणि ज्यावेळेस हे सगळे चाळीस लोक आमदार फुटून ज्यावेळेस गेले त्यावेळेस मात्र बाळासाहेबाच्या अस्तिमेला धक्का पोचला गेला आणि उद्धव ठाकरे साहेबाला एक भळभळती जखम निर्माण झालेली आहे. ती जखम घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे साहेब या ठिकाणी प्रचार करता आहेत आणि चौकड महाविकास आघाडीचं तुम्हाला चित्र हे पहिल्या नंबरवर दिसतं आणि म्हणून महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो.
तर महाविकास आघाडीचं चित्र स्पष्ट होईल असं एकनाथजी त्रिभुवन आहेत, लोकप्रतिनिधी म्हणून काम त्यांनी केलं, त्यांचं म्हणणं आहे. आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.